नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. चामुंडा देवी हिल स्टेशनवरती आम्ही पोहोचलोय आता आणि मंदिराचं दर्शन करायचं आहे. हा परिसर पूर्ण बघताय तो मंदिराचा परिसर आहे. खूप नीटनेटका आणि क्लीन असं साफ परिसर आहे. आणि मंदिर माझ्यासमोर दिसतंय ते मंदिर आहे. आणि ह्या मंदिराचा फार मोठा इतिहास आहे आणि आपल्या शक्तिपीठापैकी एक असं हे जागृत देवस्थान असं मानलं जातं. आणि ह्याचा जो इतिहास आहे तो आपण वेळच्या वेळी पुन्हा सांगत जाऊ. आणि मंदिर माझ्या बागेत दिसतंय तुम्हाला, मागे मंदिर आहे, मंदिराचा कळस दिसतो. ओके, मंदिरामध्ये कॅमेरा अलाउड आहे की नाही ते जे काही नियम असतील ते आपण पाळू. चला.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. स्वातंत्र्यानंतरही म्हैसूरचा दसरा आणि तिथल्या राजाची कुलदेवता चामुंडेश्वरी प्रसिद्ध आहे. चामुंडा देवी ही उग्रवदना, खडक पाश, विचित्र खडाग, मुंडमाळा धारण करणारी आणि गजचर्म पांघरणारी, शुक्र माशामुळे उग्र दिसणारी, रुंद तोंडाची आणि लपलपणाऱ्या जिभेमुळे भयंकर दिसणारी, खोल आणि आरक्त नेत्र असणारी, शंखनादाने दिश दिशा भरून टाकणारी अशा स्वरूपाची आहे. देवीने चंड दैत्याला मारले म्हणून तिला चामुंडा असं म्हणतात. म्हैसूर स्थानकापासून सात किलोमीटर अंतरावर चामुंडा टेकडी आहे. या टेकडीला उंची अंदाजे तीन हजार पाचशे फूट असून टेकडीवर जाण्यासाठी पायऱ्यांचा आणि नुसत्या सडकेचा असे दोन्ही मार्ग आहेत. सतराव्या शतकात येडोदेवरायण याने या पायऱ्या बांधल्या आहेत. या मंदिराच्या पायथ्याजवळ काळ्या पाषाणाचा भव्य नंदी असून त्याची उंची सोळा फूट आहे. सन सोळाशे एकोणसाठ साली हा नंदी बसवला होता. हा नंदी उत्कृष्ट शिल्पाचा अप्रतिम नमुना आहे. चामुंडा देवीच्या मंदिरासमोर महिषासुराचा भव्य पुतळा बसवला असून त्याच्या हातात तलवार व दुसऱ्या हातामध्ये नागफणा आहे. त्याच्या मस्तकावरील विपुल केस इतरत्र विखुरलेले असून भरदार व पिळदार अशा भव्य मिशांमुळे चेहरा भव्य उग्र वाटतो. चामुंडा देवीचे मंदिर भव्य आहे. अनेक दालने ओलांडल्यानंतर देवीच्या गाभाऱ्यात प्रवेश होतो.
तर मित्रांनो, गर्दी भरपूर आहे आणि आज रविवारचा दिवस आहे तर अजून गर्दी आहे. तर त्यासाठी आम्ही इथे शंभर रुपयाची लाईनमध्ये लाईन लावून तिकीट घेतोय, जे करून आम्ही दर डायरेक्ट दर्शन घेऊ. आणि इथे फक्त कॅश लागतो, फक्त कॅश.
फक्त कॅश.
तिकीट घेतली आहे आणि आता पटकन दर्शन करून घेऊया.
मंदिरात काळ्या पाषाणाची महिषासुर मर्दिनी स्वरूपाची देवीची मूर्ती असून तिला वीस भुजा आहेत. हातातील आयुधामुळे शूल, कंटक, शंख, परशु इत्यादी आयुधे असून पायाखाली रेड्याच्या मुखातून महिषासूर बाहेर पडत आहे असे दिसते. या देवीने चंड व मुंड या दैत्यांचा नाश केला म्हणून त्याबद्दल तिचे चामुंड असे नाव रूढ झाले. देवीचे स्वरूप वर्णन करणारी जी पुराणे आहेत त्यानुसार चामुंडा देवीचे वारुणी चामुंडा आणि रक्ता चामुंडा अशी दोन स्वरूपे दिलेली आहेत. सन अठराशे सत्तावीस साली कृष्णराज वाडियार तिसरा याने मंदिराचा जीर्णोद्धार केला. यावेळी देवीचे वाहन असलेल्या सिंहाची सुवर्णाकृती बनवून ती मंदिरात ठेवली आहे. देवीच्या प्रमुख अलंकारात नक्षत्र मालिका या सुवर्णहाराचा समावेश केला आहे. त्यात ऐंशी पुतळे असून प्रत्येकावर एक एक संस्कृत श्लोक लिहिलेला आहे. मुख्य मंदिराच्या दक्षिणेला महाकपालेश्वर मंदिर आहे. सोळाशे वीस साली विजयनगर येथील नायक घराण्याने त्याची वाढ केली. प्रवेशद्वारावरील गोपूर शंभर फूट उंचीचे आहे. त्यावर अनेक देवतांच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. ही देवता म्हैसूरच्या राजघराण्याची कुलदेवता असल्याने तिला राजभव्य प्राप्त झाले आहे. या देवीला भेरुंडा देवी असेही म्हणतात.
खूप छान होतं, मस्त.
हां
एवढ्या वेळ लाईनीत गेला पण चांगलं झालं दर्शन.
निकिता, दर्शन झालं का?
हा झालं. खूप लाईन होती, खूप गर्दी होती.
हां
कसं कसं आपण दर्शन केला.
हां, मूर्ती कशी आहे?
बहुत ब्यूटीफुल, बहुत ब्यूटीफुल, एकदम मन तृप्त हो जाएगा आपका देख के, लेकिन थोड़ा कष्ट करना पड़ेगा क्योंकि भीड़ बहुत होती है।
बहुत ब्यूटीफुल है ना? नहीं, संडे शायद इसके लिए भीड़ ज़्यादा होगा.
हाँ शायद इसलिए तो हम लोग लेके उधर से भभूत भी लेकर आई हूँ मैं.
बघू या, चलो.
एक घंटा लगा, एक्झॅक्ट एक घंटा.
एक घंटा एक घंटा ना, चलो. दर्शन झालं, एक तास लागला. आता जो पूर्ण इतिहास आहे तो बाहेर आपण बिपिन दादाकडून समजून घेऊ. आणि आता मी बाहेर निघतोय. पूर्ण एक तासाचा जो प्रवास झाला फार छान झाला आणि काही म्हणजे एवढे काय कष्ट पडले नाही. बिपिन काय म्हणतो?
हा बरोबर आहे, नॉर्मल.
बरोबर आहे, एक नॉर्मल आहे. पण आम्ही शंभर रुपयाची तिकीट घेतलेली हे लक्षात ठेवा.
आणि न तिकीट घेता एवढी लाईन आहे.
न तिकीट घेता आजचा दिवस गेला असता पूर्ण.
चल के आ रहे हो भाई, गरम नहीं लग रहा है पैर?
पाय भाजतायत ना?
बहुत गर्म हो रहा है, जल जाएगा पैर.
हा, बहुत गरमी आहे. इकडचं तापमान किती आहे? Thirty three.
होगा उतना.
हां, थर्टी थ्री आहे. बिपिन किती रे?
विपिन चप्पल लेने गया.
उन्हाचा ताप वाढत चाललाय. दर्शन होऊन बाहेर आलोय, तुम्ही बघत असाल घामाच्या धारा धारा झाल्यात. धूप कैसा है?
बहुत भारी है, बहुत भयंकर है, मुंबई से भी खतरी.
बहुत भारी धूप है, भयंकर धूप है.
धूप लग रहा है यहाँ पे.
म्हणजे विचार करा ना, तुम्ही थोडं चाललात तरी पाण्याची गरज लागते. आणि आता आम्ही चाललो आहे इथल्या प्रसिद्ध स्टॅच्यूजवळ. हे स्टॅच्यू फेमस है ना ये महिषासुर स्टैचू?
महिषासुर. हाँ, कहानी इनके ऊपर है.
कहानी अभी अपने बिपिन भाई शांति से बताएंगे. आणि म्हैसूरचं जुनं नाव महिषासूर था ना?
मैसूर का, हाँ, महिषासुर नहीं था, मैसूर, महिसूर ऐसा था, महिसूर.
हां, महिसूर. चला, माझ्या मागे तुम्ही बघत असाल तो स्टॅच्यू.
मराठी में बोलना है.
नाही नाही, हिंदी में.
आ, तो अभी हम लोग आए हुए हैं Chamundeshwari temple में. तो chamundeshwari temple के थोड़ा सा आगे आओगे तो एक सर्कल पे महिषासुर का आपको एक मूर्ति दिखेगा. तो जो मैसूर है, मैसूर का पहले नाम था महिसूर, तो मैसूर के ऊपर से मैसूर इसका नाम रखा गया. महिषासुर की कहानी ऐसी है कि पौराणिक कहानी है बेसिकली. तो पहली बात तो महिषासुर को आप असुर ना मानिए. पौराणिक कहानियों में लिखा गया है कि महिषासुर एक वह आदिवासी राजा भी थे. तो महिषासुर ने वरदान मांगा कि उन्हें कोई मृत्यु ना हो, आजीवन मृत्यु, अमृत्यु का वरदान रहे. तो भगवान ने प्रसन्न करके उन्हें वरदान दे दिया. वरदान प्राप्त करने के बाद महिषासुर ने लोगों पे अत्याचार करना चालू चालू किया, जिसके वजह से भगवान में जितने भगवान में चिंता का कारण बन गया. तो भगवान ने इसका निवारण ढूंढने के लिए माँ आदिशक्ति की प्रार्थना की. तो माँ आदिशक्ति के काली माँ आदिशक्ति ने काली रूप धारण किया और महिषासुर का वध करके लोगों में वापस से सुख शांति प्रदान किए. तो ये थी छोटी सी कहानी. तो महिषासुर को आप असुर ना मानिए, जैसे मैंने स्टार्ट में ही कहा है. तो महिषासुर एक आदिवासी राजा भी थे. पौराणिक कहानियों के हिसाब से महिषासुर को वरदान प्राप्त होने के कारण अहंकार में उन्होंने अत्याचार किया, जिसके कारण उनका वध हुआ.
Thank you. साऊथच्या चामुंडेश्वरी मंदिरचं आमचं दर्शन कंप्लीट झालेलं आहे. हा ब्लॉग कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. साऊथच्या मंदिराची जी भ्रमती आहे ती वेगळीच आहे, तर आपल्या कमेंटद्वारे आम्हाला हा नक्की ब्लॉग कसा आला तो कळवा. आम्ही तुमच्या अभिप्रायाची वाट पाहतोय. चला, पुन्हा भेटू एका नव्या ठिकाणी. तोपर्यंत जय शिवराय.